सर्वात उल्लेखनीय TopNews. Shri Saibaba संस्थानच्या नावलौकिकात मानाचा तुरा रोवणाऱ्या उल्लेखनीय कार्याची ही महत्त्वाची बातमी. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी संचलित श्री साईबाबा औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला 15 जुलै 2019 रोजी जागतिक युवा कौशल्य दिनाच्या निमित्तानं राज्य शासनाचा नाशिक विभागीय उत्कृष्ट संस्था पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. सह्याद्री अतिथीगृह, मलबार हिल, मुंबई येथील सभागृहात आयोजित या शानदार सोहळ्यात महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल माननीय श्री सी विद्यासागर राव यांच्या हस्ते संस्थेचे प्राचार्य शिवलिंग पटणे यांनी पुरस्कार स्वीकारलाय.
राज्यपाल महोदयांसमवेत सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. माननीय मंत्री महोदय श्री संभाजी पाटील निलंगेकर साहेब, माननीय राज्यमंत्री डॉक्टर रणजित पाटील साहेब,
स्मृतिचिन्ह, प्रशस्तीपत्र व ₹1 लाख रोख असे या पुरस्काराचे स्वरूप आहे.
माननीय अध्यक्ष अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ मर्यादित श्री नरेंद्र अण्णासाहेब पाटील साहेब, माननीय श्री संजय मारुतीराव पवार साहेब, सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
यावेळी माननीय श्री संभाजीराव पाटील निलंगेकर, मंत्री, कौशल्य विकास व उद्योजकता, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण, माजी सैनिकांचे कल्याण आणि भूकंप पुनर्वसन, माननीय डॉक्टर रणजित पाटील, राज्यमंत्री, कौशल्य विकास व उद्योजकता, गृह शहरे, विधी व न्याय, संसदीय कार्य, श्री नरेंद्र अण्णासाहेब पाटील, अध्यक्ष, अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ, मुंबई, श्रीमती सुजाता सौनिक, भारतीय प्रशासन सेवा, अपर मुख्य सचिव, कौशल्य विकास व उद्योजकता, श्री असीम गुप्ता, भारतीय प्रशासन सेवा, सचिव, ग्रामीण विकास व इतरही मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
उत्कृष्ट औद्योगिक प्रशिक्षण संस्था ज्या ठिकाणी आहे त्यांचा सन्मान आपण या ठिकाणी सर्वप्रथम करतो आहोत. श्री साईबाबा खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था शिर्डी, जिल्हा अहमदनगर.
I was pleased to note that the Department of Skill Development and Entrepreneurship has taken significant initiatives for upgrading and strengthening industrial training institutes.
Saibaba औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला यापूर्वीही अनेक पुरस्कारांना सन्मानित करण्यात आलं आहे. यावर्षी मिळालेला हा पुरस्कार म्हणजे साईबाबा संस्थांच्या नावलौकिकात मानाचा तुरा रोवणारी एक महत्त्वपूर्ण आणि सर्वात मोठी कामगिरी आहे. साईबाबा संस्थान प्रशासन, शिक्षक, प्राचार्य आणि विद्यार्थी या सर्वांच्या अथक परिश्रमामुळेच साईबाबा औद्योगिक प्रशिक्षण संस्था देशभरात एक नावलौकिक प्राप्त संस्था आहे. Maharashtra prakshepan news network, Shirdi.